सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर अंशून मी आत्ता आलेलो आहे. तर यांचा ऑफिसमधून अचानक फोन आलं होतं की आपल्याला आठवले डॉक्टर म्हणून आहेत, त्यांच्या बंगल्याच्या पूजेला जायचं आहे, वास्तुशांतीच्या पूजेला. तर वास्तुशांतीच्या पूजेसाठी आम्ही आलो, दोन फॅमिली आलो. या की इकडं आलो. तर आम्ही चालले, गाडी आत्ता हे पार्किंगला लावत आहे. तर आम्ही लांबूनच बंगल्याचा शोध लावला, फोन वगैरे लावला नाही. बंगल्याचं डेकोरेशन दिसते की इथंच वास्तुशांती आहे. बंगला एकच नंबर बांधला आहे ना.
खूप छान.
Dining table, open kitchen आहे ना. कसलं सुंदर बनवलंय बापरे. हे असं स्टोरेज, आमचं कधी बांधकाम झालं तर असं स्टोरेज यांना म्हटलं बनवायचं, स्टोरेजसाठी असं सिक्रेट रूम बनवायचं. तर हे माझी चेष्टा करून हसायचं माहिती आहे का. किचनसाठी गॅलरी वगैरे कसले सुंदर ठेवले बापरे. Washing machine,
छोटी गॅलरी आहे.
open kitchen. Wow, bedroom
प्रशस्त आहे, मस्त.
काय सुंदर बनवले ना.
ह्याला हे का?
हा दुसरा बेडरूम, बेडरूमच आहे. वाव, काय सुंदर बनवलाय, एकच नंबर. हा,
खूप छान.
कर्टन्स वगैरे पण छान लावलेत. POP पण म्हणजे असं खूप चकमक केलं नाही. हे आहे स्टोर रूम. हा वरती जाण्यासाठी जिना, जिन्यामधलं पण इंटिरियर बघा कसलं सुंदर आहे बापरे. मला यांनी अगोदर सांगितलं तिथं बघून हा करायचं नाही. झुंबर. हा एक बेडरूम आहे, बापरे काय सुंदर आहे.
बनवणाऱ्याने पण छान बनवलं हं. म्हणतात ना, स्वप्नांचं घर एकदाच होत असतं.
खूप सॉफ्ट आहे असं. बघ बघ.
बघ बघ नाही अजिबात. बाथरूम मध्ये पण एवढं असं म्हणजे
बाथरूम काय, किचन पण एवढे एवढे असतात.
आणि अँटिक पीस पण कसले आणून ठेवले बघा ना.
हो.
डेको.
किती करावा लागतो. किती बेडरूम आहे?
खरंच खूप छान बनवल्या.
लहान फॅमिली त्यांची.
लहान मुलांसाठी असेल किंवा असं ना गेस्ट रूम वगैरे. बघा ना मिररमध्ये तो
पसारा कुठं ऍडजस्ट करायचा?
फरशांचा कलर पण एवढा एकच नंबर नाही. हा गेस्ट रूम आहे 100%.
बरं झालं व्हिडिओ तरी होतोय.
असे आयटम्स वगैरे हवे असेल. खालच्या रूम सारखाच आहे ना हा सेम?
सेम.
नाही का?
हो.
सेम आहे कलर वगैरे. चला दुसरं. याला थोडा ब्ल्यू थीम ठेवलाय हा.
ते बल्ब.
बाल्कनी बघा, बाल्कनी.
बुक्स सगळे नीटच्या एक्झामचे.
हे देवापासून लांब ठेवलं होतं.
अरे बापरे, एवढं सुंदर. गॅलरीमध्ये त्यांनी अशा ग्लास टाकलेत आणि त्या ग्लासमधून बघा ना खाली मंदिर एवढं छान दिसतंय ना. काय बनवले बाबा बांधकाम.
म्हणजे दिवसाही घरात उजेड पडणार ते.
राहू शकतो हो. हे आमचे जिथं जाईल तिथं धमालच करतात आपल्या. बघा ना व्हिडिओ मध्ये कसले छान दिसतात तिघं.
तिला लय आवडतं
होय ना?
वर टाकले, तिला लय आवडतं घर बघायला.
मिताली होय नाही होय.
प्रयत्न करायचे.
करायची.
आपल्या ह्याच्यात आमचा एक फोटो काढणार.
मार्बल पण कसलं सुंदर बसवलंय पायऱ्यांवर. दीदीला दाखवा व्हिडिओ बरं का, दीदी बघून खुश होईल. मी मुद्दाम दाखवणार तिला, म्हणणार आहे बघ. हॉल पण बघा ना कसला छान बनवलाय, बापरे. काय करू नका.
लॉन बघ कसं बाहेर बनवलं.
लॉन्स
इथं फोटो खूप छान आहे.
काढायचे का?
आपण का
माझे एवढं छानच निघत नाही काढायला फोटो. लॉन्स कसले छान बनवले.
गेटला उंची पण चांगलीच घेतली आहे त्यांनी. आणि इथून बघा ना, रूम कसला सुंदर दिसतोय. बुलेट प्रूफ काचा बसवल्यात त्यांनी. हे स्वच्छ ठेवणं खूप अवघड आहे बरं का, दिसायला दिसतं पण हे स्वच्छ ठेवणं खूप अवघड आहे. ॲक्रिलिक वगैरे, ॲक्रिलिक आहेत ना, एवढं सुंदर बनवलंय ना त्यांनी. किचन तर कसलं भारी बनवलं. आणि दोन्ही साईडला ही दिलंय बरं का ओपन, बेडरूमला, दोन्ही बेडरूमला, किचनला.